तर मित्रांनो, आम्ही आलो होतो इथं गंधार लेणी बघायला. काय तर इथं कसं झालं माहिती आहे का? खालनं वर मस्त आपदत निबदत चढला, तोंडापाशी येऊन पडलेली पोरं आमची. बघा कुठे गेलता बाई तो का तिथे एक बाग आहे पांढरा शर्ट घालून. हा वाघ आहे का खालनं वर आलाय, इना कारण अंग मस्ती घसरून पडलाय चांगला साप का नादळाय माणसाची नादळती ती. ही आमची पोर. आणि ह्याला एक डायलॉग आहे माझ्या डोक्यात, लेण्यावर आलं काय म्हणता, लेणे के देणे मिल गए, लेणे के देणे. काय अगा ही वाघ आहे,
रोहनला म्हणलं होतं, रोहन म्हणलं पाय
ही वाघ वरनं घसरून पडलाय.
रोहन तो.
इथं आला होता तुम्ही जर जपून राहा घसरून. आ, हाच नग होता आमचा, हाच नग ह्या इथून घसरून पडलाय. दुसरी आणखी मस्ती कराय वर चालला आहे. काय तुमच्यासाठी एवढी रिस्क घेतोय म्हणलं एकदा लाईक शेअर सबस्क्राईब करा, इसराच नाही. थांब ना भाऊ, एवढं टेन्शन घेऊ नको. एवढी रिस्क घेतोय म्हणल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करा, इसराच नाही बरं का. व्हिडिओ बघत असला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, इसराच नाही बरं का. नुसतं फुकट व्हिडिओ बघायला नाही तर या आमची माणसं वरनं पडायची व्हिडिओ पाहायला माहित आहे का. हा शेअर सबस्क्राईब करा, इसराच नाही.